अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत Jejuri चा खंडेराया, या खंडेरायाच्या धार्मिक विधी, जत्रा, यात्रा, उत्सवांमध्ये भंडाऱ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. फार पुरातन काळापासून या ठिकाणी भंडाऱ्याची उधळण होते. भंडारा खंडेरायाला अर्पण केला जातो. त्याचबरोबर जागरण गोंधळ असेल किंवा पूजा अभिषेक असेल, लंगर तोडणे असेल किंवा कुटुंबपूजन असेल, यामध्ये भंडारा हा महत्त्वाचं प्रतीक मानला जातो या सर्व विधींमध्ये. म्हणूनच या भंडाऱ्याच्या सोनपिवळ्या रंगामुळेच इथे पुरातन काळापासून देवा तुझी सोन्याची Jejuri असं नाव प्रचलित झालेलं आहे. परंतु सध्या काही वर्षांमध्ये या भंडाऱ्याला भेसळीचं ग्रहण लागलेलं आहे. आणि भेसळीचं ग्रहण म्हणजे असं की त्याच्या ज्या पिशव्या येतात बाहेर, काही उत्पादकांकडून ज्या पिशव्या इथं विक्रीसाठी येतात, त्या पिशव्यांवर turmeric powder, yellow powder, non edible असे शिक्के मारलेले असतात आणि हा भंडारा या ठिकाणी विकला जातो. या भंडाऱ्यामुळं भाविक भक्तांना डोळ्यांना त्रास होतो. डोळे चुरचुरणे, अंगावर व्रण उमटले, काळे डाग उमटणे, त्याचबरोबर अंगाला खाज सुटणे, ह्या परिणाम या भेसळयुक्त भंडाऱ्यामुळं जाणवतातच. त्याहून विशेष म्हणजे पुरातत्व खात्याने एक अहवाल मागील काळात दिलेला आहे की या भेसळयुक्त भंडाऱ्यामुळं ऐतिहासिक दगडांवर परिणाम होत असून या भेसळयुक्त भंडाऱ्याला प्रतिबंध करावा, जेणेकरून हे जे काही दगडांमध्ये जे बदल होतात ते रोखले जातील. त्यामुळं त्या माध्यमातून आम्ही 4 दिवसापूर्वी अन्न व औषध भेसळ प्रशासन विभागाचे मंत्री महोदय सन्माननीय नरहरी झिरवाळ साहेब यांना भेटून आवाहन केलेलं आहे की भेसळयुक्त भंडाऱ्यावर कठोरात कठोर, आपल्या विभागाकडून कठोरात कठोर कारवाई करून याला प्रतिबंध करावा.